असेच असायला पाहिजे, हे शॉर्ट पडतात.
मी ते बघायला गेलो, मला काहीच कन्फ्युज वाटतं. तिथे लांब आहे, तिथे मोठे आहेत.
हा चला, तसेच असायला पाहिजे. हे कसं इथे जातात. त्रिपुराला कळले नाही, प्रेमाला उपमा नाही. नाही तसं त्रिपुराला कळले नाही ते गणरायाचे देणे, ते गणरायाचे देणे, ते गणरायाचे देणे. त्रिपुराला
कळले नाही, त्रिपुराला कळले नाही, ते गणरायाचे देणे, ते गणरायाचे देणे,
ते
गणरायाचे देणे.
त्रिपुराला नाही कळले ते गणरायाचे देणे. गणपतीने त्रिपुरासुराला आशीर्वाद दिला, पण तो आशीर्वाद होता की शाप होता हे त्याला कळत नव्हतं. असतं केव्हा केव्हा तसं, कोणतरी बोलून जातो पण त्याच्यातलं जो गाभा असतो तो कळत नसतो केव्हा केव्हा, आहे की नाही? माळेचं काय महत्त्व असतं कळत नाही कोणाला जास्त काढून दाखवल्याशिवाय. आंब्याचं काय महत्त्व असतं कळत नाही खाल्ल्याशिवाय, देतील तेव्हा ना. तर त्रिपुराला कळलं नाही ते गणरायाचं देणं. गणपतीने त्रिपुरासुराला वर दिला. आता त्रिपुरासूर कोण बघा. फार वर्षापूर्वी गृत्स्यमध्य नावाचे एक ऋषी होते. जरा कठीण आहे शब्द, गृत्स्यमध्य नावाचे ऋषी होते. गणाना त्वाम गणपती या मंत्राची उत्पत्ती या ऋषीने केली, म्हणून या मंत्राच्या अगोदर त्या ऋषीचं नाव घेतलं जातं, गणाना त्वाम गणपती. कोणी केलं उत्पन्न? गृत्स्यमध्य ऋषी. हा, लक्षात ठेवा, तुमचं माझ्यावरती लक्ष ठेवा. गिव्ह अँड टेक चाललं पाहिजे. तर ते ऋषी एकदा तप करत बसले असताना, तप काय म्हणतोय मी, हे पप करतात, मी तप म्हणतोय.
आणि खरंच आपण काय म्हणतो, तो तपाला बसलाय. तप तप नाही, तप नाही, तप असं आलं पाहिजे नाही का? किती सांगतो ऐकत नाही बाबा. गणपतीच म्हणतात. नालाच्या बाजूला तलाची खोली, हा भाईंदरची गल्ली पहिले राहायचे इथे. हा पहिले नारायण मिल गल्लीत राहायचे. हे फोंड्यातले रामदास बुवा, त्यांचं गाव कुठला? फोंडा. त्यातला हा एक, मी नाही म्हणता, अरे तुम्ही हसलेत म्हणजे शीघ्र कवी आहात तुम्ही पण. हा तुमच्या मनात ते चाललं, आम्ही तेच म्हणत आलो इतके दिवस धोंडा असं ते आता मोठ्यांचा मान ठेवला पाहिजे. तर ते ऋषी तपश्चर्येला बसलेले असताना, तप करत बसलेले असताना त्यांच्या नाकामधून एक छोटंसं बाल पडलं बघ. नाकामधूनही पडलं एक हिरवं हिरवं, नाकामधूनही पडलं एक लाल हिरवं बाल, एकामधूनही पडलं एक इवलं इवलं बाल. मुलं मन झालं प्रसन्न त्याचा पाहुणी लाल रंग, झालं प्रसन्न त्याचा पाहुणी रंग लाल, त्याला झालं प्रसन्न त्याचा पाहुणी रंग.
नाकामधून पडलं एक युल युल मुल, नाकामधून पडलं एक युल युल मुल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल.
त्याला घेऊन या जवळी प्रेमाने गोजरीलं,
प्रेमाने गोजारिलं, प्रेमाने गोजारिलं,
नच तू कोणी परका पटवून सांगितलं,
पटवून सांगितलं, पटवून सांगितलं,
त्याला मांडीवरी बसविलं, त्याला मांडीवरी बसविलं, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुणी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुणी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुणी रंग लाल. हा
नाकामधून पडलं एक युल युल मुल, नाकामधून पडलं एक युल युल मुल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल.
हा तर गुरुस्य ऋषी तप करत असताना, तपश्चर्या करत असताना त्यांच्या नाकातून एक छोटं छोटं लाल रंगाचं असं मूल खाली पडलं. त्यावेळेला अशी उत्पत्ती होत होती नाही का, अयोनी उत्पत्ती. गणपती बघा मळापासून, हनुमंत फळापासून नाही का. फळ पण कुठलं ते देवगडचं हापूस. तर अशा उत्पत्ती व्हायचं, अयोनी उत्पत्ती. तसा तो मुलगा नाकातून पडला, लाल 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 असा. तर तो मुलगा ऋषीवर बघतोय, ऋषी त्याच्यावर बघतोय, एकमेकावर बघताय. तेव्हा ऋषीने सांगितलं, बेटा I am your father. काय बोलला? I am your, ते नाही इंग्लिश बोलल्या, आपण बोललो. मगाशी हिंदी बोलत होते एक माझे मोठे, मोठ्यापेक्षा छोटे मधले, हिंदी ऐकले ना त्याची, समीर चौगुलेचे हिंदी ऐकले तुम्ही हास्य जत्रामधले, हमरेकू तुमरेकू. आपली पण तशीच आहे हिंदी. एवढा कोण प्युअर बोलतोय? आपण काय बोलतो, सीने के ऊपर से धाडकन पड्या तो काडकन हाड मोड्या, अशी आपली हिंदी. हा, तर ते एकमेकावर बघायला लागले. तेव्हा सांगतो, बेटा I am your father. ते इंग्लिश नाही बोलले, मी बोललो. कारण कसं आहे, आजकालची मुलं ना इंग्लिशला घाबरतात. काही घाबरायचं नाही, हिंदी किंवा मराठी सेंटन्समध्ये इंग्लिश घुसवायचं, तुमचं इम्प्रेशन पडलंच पाहिजे. आमचं पडलं होतं एकदा, आम्ही दादरला फिरायला गेलो होतो, हे दोघे होते माझ्याबरोबर, आणि समोरून दोघे तिघे फॉरेनर येत होते. आता फॉरेनरची भाषा तुम्हाला माहिती, फाता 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 इल्ले, काय कळत नाही. ते आमच्याकडे येऊन म्हणतायत त्यांच्या भाषेत, आई छाटून आउट परेल. आम्हाला फक्त परळ समजलं होतं, पण मराठी माणूस सहसा मागे जात नाही ना. मी विचार करतोय आपण दादरला फिरतोय आणि काहीतरी हा परळ परळ बोलतोय, म्हणजे याला परळला जायचं वाटतं. मी पुढे गेलो, घाबरलो नाही. बुवा विचारतायत, मुणगेकर बुवा विचारतायत, बुवा काय म्हणतात काय ते, अहो ते इंग्लिश बोलतायत म्हटलं, आंब्याचा भाव नाही विचारत आहेत. पुढे गेला नाही, त्याला बोललो परेल गोईंग, सिम्पल सिम्पल, कसा you go सरळ अँड टर्न वाकडा, there is one Bakda, one man having one leg तोकडा, that is Parel. असं बोललो नाही का कॉलर टाईट केली. म्हणा आम्हाला इंग्लिश शिकवताय, भल्या भल्यांची इंग्लिश आम्ही बिघडवून टाकली. काय एवढ्यात मला जाणवलं, दोन बाजूला कोणतरी दोन हात खेचतायत माझी, एक ह्या बाजूला खेचतोय, एक त्या बाजूला खेचतोय, एक ह्या बाजूला खेचतोय. हैराण केलं हो त्या दोघांनी. मी विचारलं, तुम्ही अहो तुम्ही आहात कोणी, मला खेचताय काय? तर कोण येते माहिती आहे, ते एका बाजूला चाटे, एका बाजूला कोकाटे. पहिले इंग्लिशचे क्लास घ्यायचे ना, आजकालच्या मुलांना ते माहिती नाही, आता बायजू नाही, पण ते कोकाटे आणि चाटे म्हणाले आमच्या इथे तुम्ही इंग्लिश शिकवायला या. म्हणून मी हात जोडले, बाबा तेवढं माझ्याने होणार नाही, कारण ह्या दोघांना इंग्लिश शिकवता शिकवता मी मालवणी बोलूक लागलोय.
बोलूक नाही, बोलाक ना.
बोलू बोला.
होय, प्रत्येकाची मेरू घ्या ना. हा? हो, असू दे. तर ह्याने मला हे मालवणी शिकवलं, पण हे हिंदी इंग्लिश नाही माझ्याकडून शिकले. तर असं झाल्यानंतर तो मुलगा मोठा मोठा होत गेला, राक्षस असतो, मोठा झाला.